मुंबईतून एक महत्त्वाची बातमी. आशियातील सर्वात मोठी आणि बहुचर्चित अशी टाटा मुंबई मॅरेथॉन आज पहाटे पाच वाजल्यापासून सुरू झालेली आहे. या मॅरेथॉनसाठी संपूर्ण मुंबई नगरी ही सज्ज झाली आहे. या मॅरेथॉनमध्ये सहभागी होण्यासाठी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय धावपटू हे सुद्धा सज्ज झालेत. या मॅरेथॉनला राजकीय नेते, कलाकारांनी हजेरी लावली आहे. दरम्यान याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांनी.
आशियातील सर्वात मोठे असल्याने बहुचर्चित टाटा मुंबई मॅरेथॉनला आज सकाळी पहाटेपासून सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी जी मॅरेथॉन आहे ती आता सुरू झालेली आहे. अ, या ठिकाणी आतापर्यंत अ, ज्या पद्धतीने गेल्या काही वर्षांपासून हे टाटा मॅरेथॉन चर्चेत आलेले आहे, आज देखील अ, सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून मॅरेथॉनला सुरुवात झालेली आहे. मॅरेथॉनमध्ये एकूण एकोणसाठ हजार पाचशे पंधरा स्पर्धकांनी भाग घेतलेला आहे. अ, यामध्ये वेगवेगळ्या अ, एले या शर्यती आहेत, मॅरेथॉन आहेत, त्यांचा यामध्ये समावेश करण्यात आला आहे. यामध्ये मुख्य मॅरेथॉन आहे ती सकाळी पाच पाच वाजता आहे ती सुरू झाली आहे. अ, त्यानंतर अर्ध मॅरेथॉन होती, याशिवाय मुख्य एलिट अ, ही देखील आहे. आणि या मॅरेथॉनसाठी सकाळपासून अ, विविध राजकीय नेते आहेत ते देखील या ठिकाणी पोहोचले आहेत. सध्या अ, जे मुंबईचे पालिका आयुक्त असतील, प्रशासक इक्बाल सिंह चहल असतील, मंत्री छगन भुजबळ असतील, आशिष शेलार हे सर्व या ठिकाणी अ, या मॅरेथॉनला मॅरेथॉनमध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. सकाळपासून ही अ, पाच वाजल्यापासून मुख्य जी श- मॅरेथॉन आहे त्या मॅरेथॉनला सुरुवात झालेली आहे. अ, याशिवाय आठ वाजताची शेवटची जी ड्रीम रन आहे ती या ठिकाणी होणार आहे आणि त्यानंतर हे मॅरेथॉन अ, आहे त्याचा अ, या ठिकाणी एंड होणार आहे. मात्र सध्या जी सिनियर सिटीजनची जी मॅरेथॉन आहे त्या मॅरेथॉनला आपल्याला सुरुवात झालेली पाहायला मिळते. Video journalist Arvind Girish Kamble, Saam T V, Mumbai.